तर जय शिवराय मित्रांनो, हम्पीचा आज दुसरा दिवस. सकाळी लवकर उठून सहा वाजता मी विरूपाक्ष मंदिराच्या दर्शनाला गेलो. मंदिरात महादेवाचे लवकर दर्शन झाले व त्यानंतर पाहू शकता हे मंदिर व त्याच मंदिरात एक छोटीशी हत्तीणी आहे. याच हत्तीणीला लक्ष्मी असे म्हणतात. तर तुम्ही कधी आला तर या लक्ष्मीचे दर्शन घेऊन जरूर जावा. मंदिराच्या बाहेर छोटी मोठी शिल्पे, त्याला लागून तळे व तिथे छोटी मोठी आणि मंदिरही पाहायला मिळतात. हे पाहून झाल्यानंतर पुढच्या प्रवासाला लागलो. पुन्हा रूमकडे येऊन रूमच्या बाहेर भाड्याने एक सायकल घेतली दीडशे रुपयामध्ये, कारण की आपली ठिकाणी थोडी लांब आहेत म्हणून ही सायकल बरी आहे आपल्याला. तुम्हाला बाईकही भेटेल किंवा फोर व्हीलरही भेटेल या विरूपाक्ष मंदिराच्या बाजूला. सायकल घेऊन मी निघालो भटकंतीला. विरूपाक्ष मंदिराच्या समोरून बस डेपोवरून वरचा रस्ता आपल्याला निवडायचा आहे. जाताना सकाळचा नाश्ता केला. तिथून पुढे प्रथम मला कडेकालू गणेश मंदिर याचे दर्शन झाले. पाहू शकता ही गणेशाची भली मोठी अशी मूर्ती. त्या मूर्तीचे दर्शन घेतले व याच जागेला हम्पी फोर्ट असेही म्हणतात, त्याचेही पूर्ण दर्शन घेऊन त्यानंतर पुढे मला सासवे काळू या गणेश मूर्तीचे दर्शन झाले. पाहू शकता ही पंचमुखी गणेश मूर्ती. यानंतर डावा रस्ता निवडून मी कृष्ण मंदिरापाशी येऊन पोचलो. पाहू शकता हे कृष्ण मंदिर. या मंदिरात प्रवेश केला पण या मंदिरातही कोणत्याही देवी देवतांची मूर्ती पाहायला मिळाली नाही. या मंदिराच्या समोर मला कृष्ण बाजारपेठ पाहायला मिळाले व तिथेच लागून मला एक पुष्करणी पाहायला मिळाली. पुन्हा सायकलवर बसून मी पोचलो नरसिंहा मूर्तीच्या समोर. त्याचे दर्शन घेऊन त्याच्या बाजूला बाडव विलिंग गुंडी शिवलिंगाची मूर्ती पाहायला मिळाली. ही मूर्ती पाण्यात आहे, पाहू शकता. सकाळपासून मी जेवढेही ठिकाणे मंदिरे ती सर्व शंभर ते दोनशे मीटर अंतरावर आहे. अशी खूप मंदिरे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर श्री चंडिकेश्वर गुंडी मंदिर, त्याला लागून अजनेरी गुंडी हनुमान मूर्ती, बाजूला सतीशिळा पाहायला मिळाली. रस्त्याच्या पलीकडे उदान वीरभद्रास्वामी गुंडी या मंदिराचेही दर्शन झाले. पुन्हा सायकलवर बसून मी एका पुष्करणीपाशी येऊन पोहोचलो. ही पुष्करणी पाहिली व इथूनच आपल्याला पुढे डाव्या बाजूला एक रस्ता जातो, तिथून आपल्याला भरपूर अशी एक छोटी छोटी ठिकाणे पाहायची आहेत. चला तर दाखवतो. प्रथम मला शिव मंदिर पाहायला मिळाले. त्यानंतर सामातो के मकान म्हणजे त्यावेळी सैनिकांचे राहण्याचे घरे हे ठिकाण मला एका टेकडीवर पाहायला मिळाले. त्यानंतर टाकशाळा कक्ष पाहायला मिळाले. यानंतर मी आता राणी कक्षाकडे जाणार आहे. याची प्रवेश फी आहे चाळीस रुपये. चला तर बघू या प्रवेशद्वारातून आत काय. प्रथम तुम्हाला डाव्या बाजूला जनाना प्रांगण हे ठिकाण पाहायला मिळते. त्यातून आत प्रवेश केल्यावर देवी देवतांचे शिल्प, छोटी मोठी अवशेष यांचे संग्रहालय पाहायला मिळतात.
यानंतर पहरीकरांची मिनार असा पॉईंट पाहायला मिळतो. त्याच वाटेने मेन रोडवरून पुढे गेल्यावर राणीचा महल पाहायला मिळतो. यालाच लोटस महल असेही म्हणतात. व आणखी पुढे गेल्यावर हत्तीशालय पाहायला मिळते. पाहू शकता हे त्यावेळी हत्तीशालय. याच्या बाजूला परिग्रह असेही ठिकाण आहे. यामध्ये आत प्रवेश केल्यावर खूप देवी देवतांचे भले मोठे अशा मूर्त्या यांचे दर्शन होते. यानंतर पुढे गेल्यावर विष्णू मंदिर, पार्श्वनाथ मंदिर यांचे दर्शन झाले. पुन्हा मागे येऊन जनान प्रांगण या संग्रहालयाच्या समोरून एक छोटीशी वाट जाते. तिथून जाताना उजव्या बाजूला वॉच टॉवर पाहायला मिळते. त्याच्या समोर एक रंगा मंदिर पाहायला मिळते. मंदिरामध्ये मारुतीची भली मोठी मूर्ती पाहायला मिळते. त्याचे दर्शन घेऊन त्यानंतर पुढे रेणुका मंदिर यांचे दर्शन होते. इथून पुढे आपण राजप्रांगण हे ठिकाण पाहायला जाणार आहे. राजप्रांगण म्हणजे राजाचा दरबार आपण आता पाहायला चाललो आहे. तिथून आत प्रवेश केल्यावर पाहू शकता हा दरबार व डाव्या बाजूला ही महानवमी डिब्बा. वर चढल्यावर पाहू शकता हा दरबार. इथून राजा आदेश देऊन आपल्या सैनिकांना सांगत होता. या महानवमी डिब्बा याच्या खालील कलाकृती खूप पाहण्यासारखी आहे. या दरबारात एक पुष्करणीही होती, तीही पाहिली व त्याला लागून गुप्त चर्चा गुफा हीही पाहायला मी गेलो. यानंतर मी पोचलो हजार रामचंद्र मंदिराकडे. मंदिराच्या प्रवेशद्वारातून प्रवेश करताना उजव्या बाजूला एक शिल्प पाहायला मिळाले. आपल्याला या शिल्पावर एका ठिकाणी हात ठेवल्यावर हत्ती पाहायला मिळतो व दुसऱ्या ठिकाणी हात ठेवून आपल्याला हा नंदी पाहायला मिळतो. त्यावेळची ही कलाकृती पाहण्यासारखी आहे. तिथून आत प्रवेश केल्यावर सुंदर असे मंदिर पाहायला मिळते. तर एका मंदिरात पूर्ण भिंतीवर संपूर्ण रामायण मंदिर एका छोट्या छोट्या शिल्पामध्ये दाखवलेले आहे. हे सर्व पाहण्यासारखे आहे मित्रांनो. व तिथून बाहेर पडताना मी पोचलो आता क्वीन बाथ टब म्हणजे राणीचा स्नानगृह. व तिथूनच मेन रोडवर मला आणखी तीन ठिकाणे पाहिजे होती, ती मी ठिकाणे तुम्हाला आता दाखवत आहे. प्रथम तुम्हाला चंद्रशेखर मंदिर व त्याच्यासमोर सरस्वती मंदिर पाहायला मिळते. त्याच्या पुढे अष्टकोनी जलगृह पाहायला मिळाले. ही सर्व ठिकाणे पूर्ण पाहून झाल्यानंतर मी निघालो पुन्हा रूमच्या दिशेला. जाताना वाटेत सकाळच्या प्रवासामुळे खूप भूक लागली होती, म्हणून मी वाटेत अनलिमिटेड अशी थाळी जेवलो.
वाटेत भेटलेली थाळी एक नंबर आहे. विषय.
तर मित्रांनो, आज मी जेवढीही ठिकाणे केलेली आहेत ती सर्व ठिकाणे तुम्ही सकाळी आठ वाजल्यापासून निघाला तरी दुपारी तीन ते चारमध्ये आरामात पूर्ण होतील ही सर्व ठिकाणे. माझी ही बरोबर तीन वाजेपर्यंत ही सर्व ठिकाणे झाली व रूममध्ये येऊन आराम केला. दुपारी साडेपाच वाजता उठून विरूपाक्ष मंदिराचे दर्शन घेतले व त्याच मंदिराच्या डाव्या बाजूला विजयनगरी तुम्हाला पाहायला मिळते. तिथूनच उंच जागेवर जाऊन मी आता सूर्यास्ताचा आनंद घेणार आहे. दिवसभराच्या प्रवासात दिवसाचा शेवट हा सुंदर सूर्यास्त झाला तर मनाला वेगळी शांती भेटते. यानंतर रात्रीचे जेवण गीता हॉटेलमध्ये केले. तर या हॉटेलचे वैशिष्ट्य म्हणजे या आजीच्या हाताची चव घरच्या जेवणाची आठवण करून देते. चला भेटू आता तिसऱ्या दिवसाच्या प्रवासात. जय शिवराय.